नालासोपारामध्ये रहमतनगरमध्ये राहणाऱ्या उत्पला ह्या महिलेची कवटी विरार फाट्याजवळ येथील पीरकुंडा दर्गाजवळ झुडप्यामध्ये आढळून आली होती. मांडवी पोलीस आणि गुन्हे शाखे 3च्या पथकाने ह्या प्रकरणात तपास केले होते. घटनास्थळावरून आढळलेल्या एका सराफाच्या बटव्यावरून महिलेची ओळख पटवण्यात आली होती. त्यानंतर पुढील तांत्रिक तपास करून महिलेचे पती हरीश याला अटक करण्यात आली होती. कौटुंबिक वादातून त्याने पत्नीची हत्या केली होते. 8 जानेवारी 2025 रोजी त्याने पत्नीचे गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर विरारच्या देशमुख फार्म हाऊस जवळ नेऊन तिथे डोके कोयत्याने कापले. त्यानंतर तिचे धड नाल्यात फेकून दिले, तर डोका सुटकेसमध्ये घालून विरार फाट्याजवळ पीरकुंडा दर्गाजवळ टाकून दिले होते. या प्रकरणाचा तपास मांडवी पोलीस करत होते. मंगळवारी सकाळी मांडवी पोलिसांनी अग्निशमन दलाच्या जवानाच्या मदतीने शोध मोहीम राबवली होती. ह्या नाला मोठा असल्याने धड सापडणे कठीण वाटत होते. पोलिसांनी आरोपी हरीशला या देखील घटनास्थळी आणले होते. त्याने नेमके जागा दाखवली. सुमारे 4 तास शोध मोहीम नंतर तिचे धड आढळून आले. पोलिसांनी पंचनामा करून ते ताब्यात घेतले. हे धड कुजलेल्या अवस्थेत आहे. आम्ही ते पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवलेले आहे, अशी माहिती मांडवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांनी दिली. या प्रकरणाबाबत बोलताना मांडवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
त्या तारखेला मांडवीच्या हद्दीमध्ये एक सर्किट म्हणजे मुंडी मिळून आली होती आणि त्या अनुषंगाने मांडवी पोलीस स्टेशनला मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये आपण दुसऱ्या दिवशी आरोपीला अटक झाली होती आणि अटक आरोपीकडे केलेल्या तपासामध्ये आरोपींनी धड जे आहे ते देशमुख फार्मच्या नालासोपारा ईस्ट या ठिकाणी गटारामध्ये टाकल्याचं माहिती दिली होती आणि त्या अनुषंगाने आपण महानगरपालिका आणि आपण या ठिकाणी सर्च ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये आपल्याला ते धड मिळून आलेलं आहे.
आणि नेमकी ही हत्या कधी झाली होती आणि कोणत्या कारणामुळे ही हत्या झाली आणि कोणी केली होती?
ही हत्या ही जानेवारी 8ला रात्री 9च्या अर्ली मॉर्निंगमध्ये हत्या झाली होती आणि तिच्या हजबंडनीच ती हत्या केली होती. हत्येचं कारण असं होतं की ते दोघांमध्ये घरगुती कारणावरून वाद होत होते आणि त्या वादाच्या अनुषंगाने त्यांनी त्याचा गळा दाबून खून केला होता आणि या ठिकाणी आणून बॉडी धड वेगळं केलं आणि धड मांडवीच्या हद्दीमध्ये टाकून दिलं आणि बॉडी या ठिकाणी डंप केली होती.
आता कशा पद्धतीने सर्च ऑपरेशन करून ही बॉडी रिकव्हर करण्यात आलेली आहे?
आज आपण सकाळपासून आरोपीने दिलेल्या माहितीच्या आधारे या ठिकाणी येऊन सर्च ऑपरेशन केलं होतं महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या मदतीनं आणि आपल्याला ती सदर बॉडी रिकव्हर करण्यामध्ये यश आलं असून आता सदरची बॉडी ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टम करता आपण ग्रामीण रुग्णालय विरार या ठिकाणी पाठवत आहोत.